लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुश खबर आणि आनंदाची बातमी आली. जो तुमचा दहावा हप्ता आहे, ज्या दहाव्या हप्त्याची तुम्ही वाट बघताय त्या वाटपासंदर्भात आदेश दिलेले आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आज मी आदेश दिला, याच बहिणीला एकवीसशे रुपये येणार आहेत का? एप्रिलचा हप्ता तुमचा डायरेक्ट सर्वांना मिळणार आहे का? एकूण दहा जिल्ह्यामध्ये की सहा जिल्ह्यामध्ये सुरुवातीला पैसे आहेत का? तर तुम्ही पाहिलं असेल राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितले की एक एप्रिल नवीन वर्ष, आर्थिक वर्ष या एक एप्रिलपासून नवीन नियम लागू केले जाणार आहेत आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, परंतु कोणत्या महिलांना मिळणार आहे? लाडक्या बहिणीला एप्रिलचा दहावा हप्ता मिळण्यासाठी काही नियम अटी, पण ही गोष्ट केली नाही तर पात्र असूनही अपात्र होला होताल. तर कोणती आहे? तर दहावा हप्ता सहा जिल्ह्यातच येणार आहे का टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये येणार आहे? हे केलं नाही तर कोणत्याही बहिणीच्या खात्यात पैसे येणार नाहीत. म्हणजे नेमकं काय करायचं आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्याच्या मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याच्या महिला बाल विकास मंत्री यांनी सुद्धा सांगितलं एप्रिलचा हप्ता आपोआप येणार नाही, त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट करावी लागणार आहे. त्या सूचना सुद्धा तुम्हाला एक एप्रिलच्या अगोदरच दिलेल्या आहे. आता लाडक्या बहिणीच्या घरामध्ये पाच वस्तू असतील तर तुमची चौकशी केली जाणार आहे आणि तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आता कोणकोणत्या तुमच्या घरापर्यंत जिथं तुम्ही ॲड्रेस दिला तिथपर्यंत प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी सेविकेकडून आता तिथं पडताळणी प्रक्रियाची मोठ्या प्रमाणात आजपासून नियम लागू केले आहेत, ऑनलाईन केलेले आहेत. ज्या क्षणी आता बघा लाडक्या बहिणीला घरात हे पाच वस्तू चेकिंग सुरू झालेले आहे. आता कोणकोणत्या आहेत तर अंगणवाडी सेविकांसाठी ही मोठी जबाबदारी दिलेली आहे. लाडक्या बहिणीपर्यंत अंगणवाडी सेविका येणार आहे, त्यांची तपासणी स्वतः ऑनलाईन प्रक्रियेद्वारे केली जाणार आहे. ज्या भगिनी या पाच वस्तू किंवा या पाच अटीमध्ये बसणार नाहीत त्या भगिनीला दहावा तर सोडाच, पण पुढचे कुठलेच हप्ते येणार नाहीत. मग कोणकोणत्या भगिनी आहेत? पहिली अट काय, दुसरी काय, तिसरी काय, चौथी काय आणि पाचवी काय? या वस्तू किंवा अटी तुमच्या घरात असतील, तुमच्याकडे असतील तर लक्षात ठेवा, एक एप्रिल पासून नियम लागू केलेले आहेत आणि दहावा तुमचा हप्ता एप्रिलचा तो तुम्हाला मिळणार नाही. मग कोणकोणत्या ताई आहेत, कुठल्या भगिनी आहेत ज्यांना नियम झालाय, लागू पण झालाय, आता पैसे येणार आहे. पहिली महत्वाची पायरी, पहिली महत्वाची चौकशी, तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे का? जर चार चाकी वाहन असेल तर लगेच तुमची चौकशी. तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, शेती किती आहे याची दुसरी चौकशी केली जाणार आहे. चारचाकी वाहन असेल, शेती असेल, प्रॉपर्टी तुमच्या नावावर असेल जास्त प्रमाणामध्ये, तिसरी तर तुमची ऑनलाईन चौकशी केली जाऊन तत्काळ तुम्हाला तिथं अपात्र केलं जाणार आहे. आता काही निवडक ज्या अंगणवाडी सेविका आहे त्या तुमच्या घरापर्यंत येणार आहे. त्यांना पडताळणीची प्रक्रिया संपूर्ण समजून सांगितलेली आहे आणि त्या पडताळणीमध्ये तुम्ही जर लाडक्या बहिणी बाद ठरलात, अपात्र ठरलात तर तुम्हाला इथून पुढचे कुठलेच हप्ते येणार नाहीत. एक एप्रिल तुम्हाला एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये येतील. तिसरी जी चौकशी म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? टॅक्स भरत असेल, घरात जेवढ्या महिला आहेत त्या महिलापैकी कोणीतरी किंवा रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत, जेवढे पुरुष आहेत तुमच्या फॅमिलीमध्ये, त्यापैकी कोणीही टॅक्स भरत असेल तर तुम्हाला दहावा हप्ता येणार नाही. त्यानंतर तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या कुटुंबामध्ये कोणी आहे का दोनपेक्षा जास्त महिला या मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्या भगिनीला सुद्धा आता मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा दहावा तर सोडाच, पण पुढचे कुठलेच हप्ते येणार नाही. या महत्त्वाच्या पाच वस्तू, महत्त्वाच्या पाच अटी, महत्त्वाच्या पाच बाबी होत्या ज्यामुळे महिला अपात्र केल्या जाणार आहेत पडताळणी प्रक्रियेमध्ये. त्यामुळे आताच सांगतोय, तुमच्या घरापर्यंत अंगणवाडी सेविका आली असेल तर व्यवस्थित जे काही नियम तुम्हाला आता ह्या पाच अटी सांगितल्या, पाच वस्तू सांगितल्या, पाच बाबी सांगितल्या त्या नाही म्हणून सांगा, अन्यथा तुम्हाला त्याच ठिकाणी अपात्र केलं जाईल. आणि पुढचा दहावा एप्रिलचा हप्ता असेल, एकूण संपूर्ण वर्ष पाच वर्षाचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या ताईंपर्यंत नक्की शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा आहे. एक एप्रिल हे नवीन वर्ष सुरू होतं. आर्थिक नवीन आर्थिक नवीन वर्षाच्या निमित्ताने नवीन नियम लागू केले जातात संपूर्ण भारतामध्ये. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटमध्ये आता बॅलन्ससुद्धा तुम्हाला मिनिमम ठेवावं लागणार आहे, अन्यथा तुमचे पैसे कट केले जाऊ शकतात. आणि दहावा जो हप्ता आहे, या दहाव्या हप्ता तुम्हाला मिळणार आहे, परंतु ह्या ज्या पाच वस्तू, पाच अटी तुम्ही जर त्या ठिकाणी यामध्ये पात्र असाल तर आणि तरच तुम्हाला दहावा हप्ता येणार आहे. कारण दोन कोटी त्रेसष्ट लाख महिला पडताळणी प्रक्रियेला वेग आलेला आहे, ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे ताईंनो तुम्हाला सहा तारखेपासून ते पंधरा तारखेच्या दरम्यान एप्रिल महिन्याच्या पैसे मिळणार आहे. दहावी लाडक्या बहिणीला दहाव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची खुशखबर आहे. सहापासून ते पंधरा तारखेपर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा होतील.